बिग बॉस मराठीचा यंदाचा सीझन तुफान गाजला, पण आता हा सीझन संपतोय, तेही फक्त 70 दिवसात. एव्हाना सीझन गाजला की बिग बॉसची टीम तो सीझन एक्सटेंड करते. आतापर्यंत हिंदीमध्ये तब्बल 150 दिवसांचा देखील सीझन झालाय, ज्यात सिद्धार्थ शुक्ला विजयी झाला होता. पण मराठी बिग बॉस इतक्या लवकर संपत असल्यानं आम्ही मराठी वर्ल्डच्या यूट्यूब चॅनलवर एक पोल केला. त्यात विचारलं की 70 दिवसात हा सीझन संपतोय, यावर तुम्ही खुश आहात की नाराज आहात? तर त्यावर आत्तापर्यंत 38,000हून अधिक मतं आली आणि 73% लोकांनी आम्ही नाराज आहोत यावर क्लिक केलं, तर 27% लोकांनी आम्ही खुश आहोत यावर क्लिक केलं. काही चाहत्यांनी कमेंटमध्ये त्यांची नाराजी देखील व्यक्त केली आहे. बघूया ते काय म्हणाले. का उगाच बंद करत आहेत? उगाच आता कुठेतरी मजा येत होती टू वॉच अँड असा डिसिजन घेतलाय. बिग बॉस मराठी 5 एक्सटेंडेड. निक्कीला काढा आणि bring Arya, Arbaaz as wild card after few days. Marathi actors ॲक्ट्रेसचे न लोकांचं काय रिस्पेक्ट आहे की नाही? If TRP was good, मग का बंद? हा मराठी कलाकारांचा व मराठी लोकांचा अपमान केल्यासारखा आहे. TRP वाढल्यामुळं हा शो लवकर बंद करत आहात, हे चुकीचं आहे. असं कधीच झालं नाही. बिग बॉस फक्त 70 दिवसांचं. हिंदी बिग बॉसमुळे हे सगळं असेल तर खूपच चुकीचा निर्णय आहे हा. मग मराठी बिग बॉसची किंमत काय? एवढा सुपरहिट गेलेला शो, टॉप TRP असणारा मराठी बिग बॉस तुम्ही हिंदी बिग बॉससाठी बंद पाडत आहात. एवढी मोठी कंपनी दोन बिग बॉसच्या मॅनेजमेंटमध्ये एवढी मोठी गफलत करत असेल तर कसं चालेल? बिग बॉस तामिळ, तेलुगू, कन्नडा, भोजपुरी असतं तर असंच बंद केलं असतं का? फक्त मराठी आहे म्हणून बंद करता. टीम बी एवढं लढली, प्रेक्षकांचं मन जिंकून त्यांनी टीम एला एक एक करून बाहेर काढलं आणि जेव्हा लास्टला त्यांची घरावर राज्य करण्याची वेळ आली तेव्हा मेकर्सनी शो बंद करून टाकला राव. आपणच आपली किंमत कमी करून घेत आहे हिंदी बिग बॉसमुळे. आपण आपला मराठी शो का बंद करतोय? यामुळे आपली किंमत कमी होत आहे. नाराज तर नक्कीच आहे, पण खुश पण आहे की त्या निक्कीचं तोंड तरी बंद होईल. त्या निक्कीमुळं बिग बॉस बघायची इच्छा होत नाही अजिबात. मराठीचा अपमान हा महाराष्ट्रापासूनच सुरू होतो हे सत्य आज पुन्हा दिसून आले. आम्हाला काही देणे घेणे नाही त्या हिंदी बिग बॉस सुरू होणार आहे त्याच्याशी. उद्या इंग्लिश बिग बॉस सुरू करा. आज मराठी कार्यक्रम इतका चालला, उद्या मराठी पिक्चर पण चालतील. मग महाराष्ट्रात जो बॉलिवूडवाल्यांनी माफिया राज तयार केला होता तोही संपुष्टात येईल. म्हणून हे सर्व केलं गेलं आहे. जसं मराठी पिक्चरला स्क्रीन भेटत नाही तसंच हा प्रकार. मराठी प्रेक्षकांनी हिंदी शो, पिक्चर बॉयकॉट केलं पाहिजे, नाहीतर हे लोक मराठी माणसाला कमीच समजतील.
काहींनी सौम्य भाषेत तर काहींनी तीव्र भाषेत बिग बॉस संपत असल्याबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. तुम्हालाही बिग बॉस मराठी 70 दिवसात संपणार हे ऐकून धक्का बसला होता का? तसेच आता हा सीझन संपल्यावर लवकरच बिग बॉस मराठीचं पुन्हा नवीन पर्व लवकरच यावं अशी तुमची इच्छा आहे का? कमेंटमध्ये सांगा.